पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. राम भक्त हनुमान की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. आद्य क्रमांक अठरा, ओळी क्रमांक एक हजार एकशे त्र्याऐंशी. उदकी कल्लोळू कापरी परिमळू रत्नी उजाळू आणि जैसा किमोना तंतुसी पट्टू का मृतिकेशी घटू तसा तो एकवटू मजसी पाझा. या अन्य सिद्धा भक्ती या गवाची दृश्य जाती मज आपण प्या सुमती दृष्टया ते जाण तिने अवस्थाचने द्वारे उपाधिउपिहिताकारे भावा भाव रूप स्फुरे दशे जे हे ते आगवेची मी दष्टा इसी बोधाच्या माझी वटा अनुभवाचा सुबटा धोंडा तो नाचे रजू झाल्या गोचरू अभासता तो व्याळाकारू रुची ऐसा निर्धारू होय जेवे भागा परते काही ने गुजही भरी नाही हे आटून ठाई कीजे जैसे उदका एका परते तरंग नाहीची हे निरुते जाणून त्या आकाराते न घेपे जेवी ना तरी स्वप्नविकारा समजता सेवन्या उमाने घेता तो आपण या परवता न दिसे जैसा तसे जे काही आधी नाथी येणे होय ज्ञेय स्फूर्ती ते ज्ञाताची मी हे प्रतिती होनी भोगी. जाण्या जो मी अजरू अक्षो मी अक्षरू अपूर्मी अपारो आनंद मी अचुळ मी अच्युतू अनंत मी अद्वैतू आदि मी अव्यक्तू अव्यक्तू ही मी ईश्य मी ईश्वरू अनादि मी अमरू अभय मी आधारो आधे मी स्वामी सदोदितू सहज मी सततू सर्व मी सर्वगतू सर्वातीतू मी नवा मी पुराणो शून्य मी संपन्नो स्थूल मी अनो जे काही ते मी अक्रियो मी एकू असंगू मी अशोकू व्यापू मी व्यापकू पुरुषोत्तमू मी अशब्दो मी अश्रोत्रू अरूपू मी गो अगोत्रू सममी स्वतंत्रू ब्रह्म मी परू ऐसे आत्मतत्वे मज एकाते या अद्वय भक्ती जाणूनी निरुते आणि हे बोधा जाणते तेही मीची जाणे पैची येल्यानंतरे आपले एकपण उरे ते तो स्फुरे तयाशीची जैसे का प्रकृता अर्कू तोची होय प्रकाशकू ते आहे अभेदो का गोतकू तोची जैसा तसा वेदांच्या विलयी केवळ वेदकू उरे पाहे ते न जाणवे तया तेही हे जो जाणे त्या द्वैतेपणा आपुल्या जाणती ज्ञाप्ती जे धनंजया ते शिवराची मी हे तया बोधासी ये मग द्वैता द्वैतातीत म्हणजे आत्मा एको निभ्रांत हे जाणून जाणणे जेथ अनुभवी घे ते चेलिया एकपण दिसे जे आपुल्या आपण ते जाताने नोकन होय जे जेवे का डोळा देखती क्षणी सुवर्णपण सुवर्णे नाटिता होय आटणे अलंकारीची हे नाना लवण तोय होये मग चारता तोय त्वे राहे ते जेता जेवी जाये जालपणी ते तैसा मी तो हे जे असे ते स्वानंदानुभव समरसे कालवण्या प्रवेशे मजची माझी.
आणि तो हे भाष जेथ जाये तेथे मी हे कोणासी आहे ऐसा मी ना तो तिये सामाये माझाची रूपे. जेव्हा कापूर जळो सरे तयाची नाम अग्निपुरे मग उभयातीत उरे आकाश जेवी का झडल्या एका एकू वाढतो शून्य विशेखू तसा आहे नाहीचा शेखू मिची मग आथी. तेथ ब्रह्मा आत्मायशू या बोलामुळे सोरसू न बोलणे याही पैसू नाही तेथ न बोलणे ही न बोलणे ते बोलिजे तोंड भरुणे जाणून नेनू नेनुने जाणीजे ते ते बुजी जे बोथू बोधे आनंदू घेपे आनंदे सुखावरी नुसदे सुखाची भोगिजे. तेथ लाभू जोडला लाभा प्रभा लिंगली प्रभा विस्मय बुडाला उभा विस्मया माझी शमू तेथ सामावला विश्रम विश्रांती आला अनुभव वेडावला अनुभूतीपणे. किंबहुना ऐसे निखळ मीपणे जोडे तया फळ सेवनी वेली वेल्लाळ कर्मयोगिया ते पाय कर्मयोगिया किरीटे चक्रवर्तीया मुकुटे. मी चित्ररत्न ते साठो वाटे होई तो माझा की क्रमयोगा प्रसादाचा कृत जो हा मोक्षाचा तयावरील अवकाशाचा ओ झालो तो. नाना संसार आडवे क्रमयोग वाट बरवे जोडे ते मदैक्या अंगावे पैठी झालीसे हेसो क्रमयोग बोधे तेने भक्तीचित गंगे. मी स्वानंदो दहदी वेगे ठाकीला की गा हा ठाईवरी सुवर्मा क्रमयोगी आहे महिमा. म्हणून वेळोवेळ तुम्हा सांगतो आम्ही पैदेशी काळे पदार्थे साधून घे जे माते तसा नव्हे मी आयते सर्वांची सर्व हे. म्हणून माझ्या ठाई जाचावे न लगे काही मी लाभिये उपायी सातची गा. एक शिष्य एक गुरु हा रुला साच व्यवहारू तो मग प्राप्तिकारो जाणावया. अगा वसुधेच्या पोटी निदान सिद्ध किरीटी वनी सिद्ध काष्टी उमा दूध परिलाभिते असते तया की जे उपाय येते हेर तैसा तेथे उपाय मी. हा फळ ही वरी उपावो का पा प्रस्तावितसे देवो हे पुस्तकापरी अभिप्रावो येथींचा ऐसा. जे गीतार्थाचे सांगावे मोक्षा पायपर आगवे आन शास्त्रोपाय की नव्हे प्रमाण सिद्ध. वरा आबाळाची फेडी वासनी सूर्या ते न घडी का हातू बाबळी धाडी तोची न करे. तसा आत्मदर्शनी आढळू असे अविदेचा जो मुळू तो शास्त्रनाशी निर्मळू मी प्रकाशे स्वयं. म्हणून आगवीची शास्त्रे अविज्ञा विनाशाची पात्रे वाचून होते स्वतंत्रे आत्मबोधी. तया अध्यात्मशास्त्रांशी जे साचपणाची ये पुसी ते ये जे जया ठायसी ते हे गीता. भानुभूषिता प्राचिया सतेजा दिशा आगविया तै शास्त्रेश्वरा गीताया सनाती शास्त्रे. हे असो येणे शास्त्रा वरे मागा उपाय भुवे विस्तारे सांगितल्या तैसा करे घेऊई आत्मा. परी प्रथम श्रवणासवे उपाय हे फावे हा भाव सकनवे धरून श्रीहरी. तेची प्रमेय एक वेळ शिष्य व्हावे आढळ सांगते मुकुल मुद्राता आणि प्रसंगे गीता ठाऊ होई हा संपता म्हणून दावी अगंता एकाग्रत्व.
जे ग्रंथाच्या मध्यभागी नाना प्रसंगी निरूपणाने सिद्धांती केले तरी तेथील हे सिद्धांत हे शास्त्री प्रसूत हे पूर्वापारनेत कोणी जय माने. तै महासिद्धांतांचा आवांका सिद्धांत कक्षा अनेका बिडवणे आरंभो देखा संपवितो असे. येत विद्यानाशु हे स्थळ तेने मोक्षापादन फळ या दोन्ही केवळ साधन ज्ञान हे तुलेची नाना परे निरूपले ग्रंथा विस्तारे ते आता दोन्ही अक्षरी अनुवादावे. म्हणून उपे आहे हाती झाल्या उपया स्थिती देव प्रते ते पुढती येण्याची भावे. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद्यापाश्रयः मत्प्रसादादावाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. मग म्हणे गा सुबटा तो कर्मयोग्या निष्ठा मी होण्या होय पैठा माझ्या रूपे. स्वकर्माच्या चौखाळी मज पूजा करुणी भली तेने प्रसादे आकळे ज्ञाननिष्ठेते ते ज्ञाननिष्ठा जेत हात वसे तेत भक्ती माझी उल्हासे ते अभजन समरसे सुखिया होय. आणि विश्वप्रकाश तिया आत्मया मज आपुलिया अनुसे जो करुण्या सर्वत्र आहे. सांडून आपुला आढळ लवण आश्राई जळ का हिंडोनी राही निश्चळ वायुया मी. तसा बुधी वाचा काये जो माती आश्रवुनी ठाये तो निषिदे ही विपाये कर्मे करू. परिगंगेच्या संबंधी मिदी आणि महानदी एकितिवे माझ्या बोधी शुभाशुभांसी. का बावनी आणि धुरे हा निवडतमची सरे जाऊन घेपती वैश्वानरे कवळवणी दोन्ही ना पंचकी आणि सोळे हे सोन्या तमची आले जव पुरुष आगमंगळे एकवटीना तशी शुभाशुभ ऐसे हे तमविचिवारी आभासे जव एकूण प्रकाशे सर्वत्र मी. गा रात्री आणि दिवो हा तुमची द्वैत भावो जाऊन रिगीजे गावो गभस्तीचा म्हणून माझ्या भेटी ते सर्व कर्मे किरीटी जाऊन बसितो पाटी सायुजाच्या. जसे काळे स्वभावे वेगुजया न संभवे ते पद माझे पावे अविनाश तो. किंबहुना आपण सुता मज आत्म्याची प्रसन्नता लाहे तेने पा वैजता लाभ कौन असे. चेतसा सर्वकर्माणि मयि संन्यस्य मत्परः बुद्धियोगमुपाश्रित्य मशित सततं भव. या कारणे गा त्वा या सर्व कर्मा आपुल्या माझ्या स्वरूपी धनंजया संन्यास सुखीजे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली आज आपण अध्याय क्रमांक अठरा ओळी क्रमांक एक हजार एकशे त्र्याऐंशी ते ओळी क्रमांक एक हजार दोनशे साठ पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.